पंढरपूरमध्ये आज रामकृष्ण हरी वृद्धाश्रमात मॅनकाइंड फार्मा लिमिटेडच्या वतीने आश्रमातील वृद्धांचे आरोग्य तपासणी करण्यात आली. वृद्धाश्रमात असलेल्या वृद्धांना त्यांच्या आजारानुसार डॉक्टर बसवराज सुतार यांनी त्यांना उपचार दिले. डॉक्टरांनी उपचाराबरोबर वृद्धांना आवश्यक असणाऱ्या वस्तूही यावेळेस देण्यात आल्या. डॉक्टर बसवराज यांनी बोलताना सांगितले की, हृदयस्पंदन हॉस्पिटलच्या माध्यमातून वृद्धाश्रमातील वृद्धांना प्रत्येकी 1 ते 2 महिन्यात आश्रमातील वृद्धांना आरोग्य तपासणी करणार असल्याचे यावेळी सांगितले.
आश्रमामध्ये हार्दिक स्वागत. मॅनकाइंड फार्मच्या सहयोगाने डॉक्टर बसवराज सुतार यांचे हस्ते किंवा यांच्या सहयोगाने असिस्टंट व कर्मचारी यांनी आश्रमाला भेट देऊन सर्व वृद्धांची तपासणी केली. त्यांना मेडिकल औषधे, गोळ्या सर्व काही दिलं तपासून आणि तसंच सर्व वृद्धांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं. त्याबद्दल आश्रमतर्फे सर्वांना धन्यवाद. सर्वांचे नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर बसवराज सुतार, कार्डिओलॉजिस्ट आहे आणि हृदयस्पंदन हार्ट क्लिनिकचा एक कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम करत आहे. आज दिनांक 29 जूनला इथं रामकृष्ण हरी वृद्धाश्रममध्ये सर्व वृद्ध लोकांचं मी आज चेकअप केलं. त्यांचं BP, pulse, त्यांना ECG, गरज असेल तर गोळ्यांचं वाटप माइंडकाइंड कंपनीद्वारे आज आम्ही दिलं आणि त्यांचे मेडिकल प्रॉब्लेम जाणून त्यांना जे काही अवेलेबल मेडिसिन आणि ट्रीटमेंट द्यायचं आम्ही आज होता होईल तेवढा प्रयत्न केलेत. आणि इथल्या पेशंटना अजून काही फ्युचरमध्ये काही गरज पडेल किंवा हृदया रिलेटेड काही आजार असतील, त्या आजारांबद्दल काही ट्रीटमेंटची आवश्यकता असेल तर माझ्या हृदयस्पंदन हार्ट क्लिनिकद्वारे देण्यात येतील आणि फ्युचरमध्ये सुद्धा यांना मेडिकल चेकअप महिन्यातनं एकदा किंवा दोन दोन महिन्यातनं एकदा नक्की आम्ही करू याचं आवाहन करतो.